हाय, नमस्कार. मी पूजा, Marathi Manoranjan Vaahiniवर तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर सगळ्यांच्या घरी गणपती बाप्पा विराजमान झालेत आणि म्हणूनच मी आज Savanee Ravindra यांच्या घरी आली आहे. त्यांच्या पुण्यातल्या घरी सुद्धा बाप्पा विराजमान झालेत. खूप सुंदर मूर्ती, खूप सुंदर डेकोरेशन आहे आणि या सगळ्याबद्दलच मला सावनी मॅमशी गप्पा मारायच्या आहेत. नमस्कार, कशा आहात?
हॅलो, नमस्कार. मस्त. तू कशी आहे?
मी मस्त. मी म्हटलं असं गणपती बाप्पा विराजमान झालेत, खूप प्रसन्न वातावरण असतं.
हो. <chuckles>
तुमच्या घरचा गणपती कसा असतो आणि काय भावना आहेत सध्या?
अ, फार तृप्त असं अ, अशी भावना असते, कारण बाप्पा घरी आल्यानंतर सगळ्या निगेटिव्हिटीचा नाश होतो आणि खूप अ, फक्त आणि फक्त पॉझिटिव्ह वाटत राहतं. सो ती बाप्पाचीच किमया आहे आणि त्याच्या फक्त त्याच्याकडे फक्त बघितलं जरी तरी आपली सगळी दुःख नाहीशी होतात. तर अ, खूप छान वाटतंय. अ, बाप्पा आलेले आहेत आणि सगळे त्यानिमित्ताने मित्रमैत्रिणी भेटतायत, तुमच्या सगळे सारखे सगळे फ्रेंड्स येत आहेत घरी, सो खूप छान वाटतंय.
येस. आणि मग यावर्षीचा बाप्पा खूप सुंदर आहे, मस्त मूर्ती आहे आणि काय डेकोरेशन आहे आणि कोणाची मेहनत याच्यामागे, आयडिया कोणाची होती, काय सांगा?
हो. अ, मीच केलंय सगळं. मला खूप आवडतं.
<laughs> मस्त.
अ, दरवर्षीचं डेकोरेशनची जबाबदारी माझ्यावर असते.
वा.
म्हणजे ॲक्च्युली आमची एकत्र कुटुंब आहे, आमचं जॉईंट फॅमिली आहे. तर अ, माझा दीर तो स्वतः एक आर्टिस्ट आहे.
ओके.
तो आत्ता नेमका यू एसला आहे.
ओके.
तर तो स्वतः मूर्तिकार आहे, म्हणजे तो मूर्तीही घडवतो. म्हणजे तो असताना तो करायचा आणि तोच डेकोरेशन करायचा.
अरे वा.
पण आत्ता सहा वर्षांपूर्वी माझं लग्न झालं आणि तेव्हापासनं अ, तो अ, दुर्दैवाने नाही आहे इथे, तो अमेरिकेत आहे. त्यामुळे ती सगळी जबाबदारी आता मी स्वीकारलेली आहे आनंदाने.
वा.
आणि मला खूप आ- आवडतं डेकोरेशन करायला. दरवर्षी I look forward to it की आता मी या- ह्या वर्षी काय करेन. तर अम, हे एक छान आमच्या इथे ना वेताचं एक <chuckles> चिंचवडला अ, एक अम, ते कारागीर असतात ना, त्यांच्याकडनं मी वेताचं असं हे सर्कल आणलं होतं आणि त्याला खूप छान अशा फुलांच्या माळा सोडून डेकोरेट केलंय.
हां. हां. ओके. हां. हम्म.
फार काही नाही, म्हणजे मला खूप सिम्पल गोष्टी आवडतात. तर कारण बाप्पाचं रूप हे सगळ्यात महत्त्वाचं, ते खुलून यायला पाहिजे बाकीच्या गोष्टींपेक्षाही.
महत्वाचं.
सो अगदी त्याला साजेसं असं नेटकं थोडंसं डेकोरेट केलंय.
खूप छान झालं. आणि तुमचं जेवढे पोस्ट आम्ही बघतो, जे तुम्ही सदांकदा असे बिझी असता प्रत्येक इव्हेंटसाठी आणि त्याच्यातून बाप्पासाठी वेळ काढून छान केलं डेकोरेशन, खूप सुंदर. याच्यामध्ये आशिष सरांचं किंवा शा शार्वीचं किती <laughs> योगदान आहे?
शार्वीचं शा शार्वीची लुडबुड किंवा योगदान नसणं हेच खूप मोठं लुड योगदान आहे. <laughs> कारण ती असली की काही सुधरत नाही. पण तिला हे सगळं बघायला मिळतंय. सो तेही एक आनंद असतो की तिला ह्या निमित्ताने सगळ्या गोष्टी कळाव्यात की अच्छा काय असतं, मग बाप्पा घ्यायला जायची उत्सुकता, मग बाप्पा घरी आणताना कसं ganpati bappa morya असं सतत म्हणायचं असतं.
बरोबर.
आणि असं सगळं हे सगळं तिला अ, शिकवणं आणि तिला त्यावरनं इन्स्पायर करणं हाही एक आत्ताचा हेतू पण आहे.
शिकवणं.
अ, आशिष अ, कामानिमित्त प्रचंड बिझी असल्यामुळे दुर्दैवाने त्याची काहीच अ, मदत मदत म्हणण्यापेक्षा पाठिंबा प्रचंड असतो, पण फिजिकली तो इथे उपस्थित राहू शकत नाही कामामुळे, कारण आता अ, प्रचंड बाहेर सगळी डेंग्यू आणि याची सगळी साथ आहे, त्यामुळे त्याचा वर्कलोड प्रचंड आहे आशिषकडे.
हम्म, हम्म.
सो त्यामुळे तो बिझी आहे. पण अ, मला मजा वाटते. ॲक्च्युली ना मला एकटीलाच गोष्टी करायला खूप आवडतात.
करा.
मला असं ते हां, म्हणजे मला खूप म्हणजे कोणी नसणं हे माझ्यासाठी जास्ती <laughs>
एक हाती कारभार. चांगली गोष्ट आहे. आणि एक हाती असलं की पटकन ठरवता येतं, चला बाबा उगाचच.
हां, एक्झॅक्टली. आणि सर्वस्वी निर्णय आपला असतो.
अगदी.
<laughs> Yes, yes, yes.
मग बिघडलं तरी आपलीच आहे आणि छान झालं तरी आपलंच.
Correct, correct.
पण येस, तुझ्या माहेरी सुद्धा गणपती असतात आणि तुम्ही कोकणातले आहात, त्यामुळे कोकणातला, मुंबईतला आणि आता पुण्यातला, तिन्ही गणपती तुम्ही अनुभवले.
<chuckles> कोकणात. हो. हो, हो.
काय काय फरक वाटतो तुम्हाला तिन्हीमध्ये?
Yes, yes, yes. तिन्हीची आपली आपली अशी खासियत आहे, तिन्हीची आपली आपली वेगळी अशी मजा आहे. अ, पुण्यामध्ये एक वेगळं रूप आहे, कोकणातलं एक वेगळं रूप आहे. कोकणात म्हणजे त्या त्या भौगोलिक आणि भौतालिक परिस्थितीनुसारचा बाप्पा घडत असतो असं मला वाटतं.
बरोबर.
सो कोकणातला गणपती तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. विविध आरत्या तासन तास चालणाऱ्या आणि आमच्याकडे सगळे घरात गाणारेच आहे, त्यामुळे आमच्या आरत्यासुद्धा वाद्यांसहितच असतात.
अरे वा,
म्हणजे बिना वाद्याची आरती आम्ही करतच नाही.
सुंदर.
सो पेटी, तबला, झांजा असं सगळं ज्याला ज्याला जे जे जमेल ते ते तो वाजवत असतो वाद्य. आणि लिटरली आमच्या तासन तास आरत्या चालतात. म्हणजे असं एका घरी तासन तास, हां, म्हणजे तासभर एका घरी, मग लगेच पुढच्या घरी, मग पुढच्या घरी, अशी सगळी जोडलेलीच घरं आहेत.
हां. अरे वा वा.
सो तो एक उत्साह आणि तो एक वेगळाच वेगळीच मजा असते ती कोकणातली. <chuckles>
येस. आणि लहानपणी कसा कोकणात तू सा साजरा केला गणपती?
अ, लहानपणी ना माझं सगळं बालपण अगं स्टेजवरच गेलंय, म्हणजे आईबाबांमुळे, कारण त्यांचे नाटकाचे दौरे असायचे, त्यांचे कार्यक्रम असायचे, त्यामुळे मी लहानपणीचा गणेश गणेशोत्सव माझ्यासाठी गणेशोत्सवातले कार्यक्रम हाच माझ्यासाठी गणेशोत्सव होता. म्हणजे लहानपणी कोकणात आमचा दीड दिवसाचा गणपती, सो ते दीड दिवस जाऊन आलं की बाकीचे आठ दिवस हे फ्री म्हणजे कार्यक्रमात <chuckles> कारण त्याच्या त्यानिमित्त गावोगावी जायला मिळायचं, तिथले ग गणेशोत्सव अनुभवायला मिळायचे की त्या त्या गावचं काय, त्यानिमित्ताने ट्रॅव्हलिंग.
हम्म. फ्री. नाही नाही, कार्यक्रम करायला म्हणजे एन्जॉय करायला. हम्म.
पूर्वी ना गणपतीत खरंच खूप कार्यक्रम व्हायचे, आता होत नाहीत. आता इव्हेंट्सचं स्वरूप आलं आहे ह्या सगळ्याला.
बरोबर.
पण जे बैठे कार्यक्रम म्हणतो ना आपण पूर्वी, असे प्रॉपर एक मोजक्याच अगदी तीन चार पेटी तबला ह्या साथीनी असे टिपिकल छान म्हणजे बाप्पाची मूर्ती, म्हणजे विविध मंडळांमध्ये कार्यक्रम व्हायचे.
बरोबर. हां.
आता सगळीकडे डी जे आणि हे सगळे, पण मंडळांमध्ये खास विविध कलाकारांना इन्व्हाइट केलं जायचं आणि बाप्पासमोर मनसोक्त गायची संधी मिळायची.
हो.
सो तो एक आनंद अद्वितीय होता.
नक्कीच. आणि मुंबई आणि पुण्यामध्ये एक असतं की मानाचे गणपती बघायला जायचं, तू किती ते एन्जॉय करते?
हो हो, अरे खूप एन्जॉय करते. आणि सुदैवानी बाप्पाच्या कृपेने गेल्या काही वर्षात अ, इतकी छान माणसं जोडली गेली आहेत की ते सगळी मंडळं स्वतःहून आमंत्रित करतात दरवर्षी.
अरे वा.
अगदी लालबागचा राजा असो, अ, चेंबूरचा असो, गिरगावचा राजा असो, सगळ्या ठिकाणी अ, आमंत्रण असतं. त्यामुळे तिकडे जाण्याची उत्सुकताही असते. अर्थात पुण्यातही केसरीवाडा आहे, दगडूशेठ आहे, या सगळ्या ठिकाणी आवर्जून मी अ, जायचा प्रयत्न करते त्यानिमित्त.
पण असं तुला वाटतं का की पूर्वी खरंच भक्त म्हणून आपण बाप्पाच्या समोर जायचो आणि आता कमर्शियल खूप झालं, असं वाटतं तुला?
हो, हो. आहे, अ, नक्कीच आहे. अ, त्याला अपवादही आहेत नक्कीच. मी असं नाही म्हणणार की सगळ्याच ठिकाणी असं आहे, असं नाही आहे.
हम्म. सगळेच नाही. हां,
बरेच, बरीच मंडळं, बरीच लोकं आपल्या आपल्या परीने प्रयत्न करतायत त्याचं पावित्र्य टिकवून ठेवण्याचा, आणि चांगल्या गोष्टीला मरण नसतं.
बरोबर
सो आपण आपल्या परीने करत राहायचं आणि ती कुठे ना कुठे नक्कीच ती पोहोचते आणि बाप्पापर्यंत तर ती नक्कीच पोहोचते असा माझा विश्वास आहे.
बरोबर. येस. सो आल्यानंतर मगाशी जसं म्हणालं की नवीन घर झालं, दुसरं वर्ष आहे बाप्पाचं, तर हे किती स्पेशल की बाप्पा आता एक स्वप्न पूर्ण झालं घराचं एक, तर हे किती छान वाटतं.
हो, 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 हो. हो, खरंय, खरंय.
आणि अजून काय मागणं आहे देवाकडे?
माझं खरंच काही मागणं नाही आहे, मनापासून सांगते की म्हणजे अगदी सांगायचं म्हणून इंटरव्ह्यूमध्ये असं नाही, पण अ, माझं एवढंच म्हणजे मागणं काय असेल तर एवढंच आहे की माझ्या हातनं त्याची सेवा घडो आणि मला असंच छान गात राहायचं आहे जेणेकरून त्याची मी सेवा करू शकेन. आणि नवीन घरातलं तू म्हणलीस तसं दुसरा, दुसरं वर्ष आहे. आमचं एकत्र कुटुंब आहे. अ, सासू सासरे, आजे सासू सासरे, मी, आशिष, शार्वी, माझा दीर, असे आम्ही सगळे एकत्र ह्या घरी राहतो. तर मला वाटतं की कुटुंब, त्यातलं जे आपुलकी, आपलेपणा हा जो सणासुदींच्या निमित्ताने आपल्याला अनुभवायला मिळतो, किंवा एरवीही आता माझ्या बाबतीत तर तीनशे पासष्ट दिवस आम्ही सगळे एकत्रच राहतो, अ, त्यामुळे त्याचा एक वेगळा आनंद आहे. आणि बाप्पांनी असंच आम्हाला सगळ्यांना एकत्र छान ठेवावं.
येस. आणि इतके सारी स्वप्न तुझी बाप्पा पूर्ण करत आलाच आहे, तर अजून एखादं काय स्वप्न असेल जे सांगशील बाप्पाच्या कानात विसर्जनाच्या वेळी?
स्वप्न म्हणजे <laughs> मला एक नवीन मी व्हेंचर आत्ता सुरू केलंय, तर ते म्हणजे सावनी म्युझिक पॉडकास्ट.
<laughs> हो हो,
सो मी तुमच्या भूमिकेत आता गेलेली आहे की इंटरव्ह्युअर झाली आहे मी.
छान होतं ते.
<laughs> सो आता तीच बाप्पाकडे म्हणजे तीच प्रार्थना आहे की छान त्याचा असाच कृपाआशीर्वाद राहो की जे नवीन मी एक भूमिका स्वीकारली आहे तर त्यातही मला छान काम करण्याची संधी मिळो अशीच प्रार्थना करेन.
येस. आणि जाता जाता प्रेक्षकांसाठी एखादं गाणं दोन ओळी तुझ्या सांगे, मी जर काही फरमाईश केली तर?
येस, हो, प्लीज प्लीज कर.
Chik motyachi maal, ते म्हणजे लहानपणापासून ऐकलेलं अगदी मनाशी सोबत,
हो हो, <laughs> जरूर जरूर. करेक्ट. आणि माझी खूप स्पेशल आठवण आहे की मी आईबाबांबरोबर नेहमी, मी आता जसा उल्लेख केला ना की कार्यक्रमांमध्ये गायचे, आणि एक लहान मुलगी म्हणून हे गाणं तर म्हणजे गायचेच गायचे की त्या वयात साजेसं असं ते गाणं आणि त्या बुद्धीला झेपेल असंच ते गाणं होतं त्या वयातल्या.
ते पाहिजेच गाणं आणि
आणि मला हमखास तेव्हा वन्स मोर मिळायचं आणि माझं खूप कौतुक व्हायचं ते गाणं गायल्यावर. कौतुक हा विषय नाही, पण ते गाणं गातानाच मला खूप मज्जा यायची.
सुंदरच गाणं.
सो मी ते सादर करते. अशी Chik motyachi maal होती ग तीस तोळ्याची ग, Chik motyachi maal होती ग तीस तोळ्याची ग, ग जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग, गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग, अशी Chik motyachi maal होती ग तीस तोळ्याची ग, Chik motyachi maal होती ग तीस तोळ्याची ग.
वा वा, खूप सुंदर आणि छान वाटलं कानांना ऐकून, तृप्त झाले मी आणि माझं फेवरेट गाणं होतंच ते त्यामुळे सुद्धा.
Thank you, thank you so much.
सो जाताना प्रेक्षकांना गणपतींच्या निमित्ताने काय संदेश द्यायला आवडेल किंवा काय मत मांडायला आवडेल आत्ता जे चाललंय वातावरण त्याच्याबद्दल,
काय संदेश खरं तर काय देणार, स्व स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबाची काळजी घ्या सर्वार्थाने.
किंवा मेसेज एखादा तुझ्याकडून? हम्म.
मानसिक आरोग्य, शारीरिक आरोग्य तुम्हा सगळ्यांचं छान राहो, तुमच्याकडनं उत्तमोत्तम काम घडो, समाजा उपयोगी काहीतरी तुमच्याकडनं कार्य घडो, हीच बाप्पाकडे प्रार्थना.
Thank you so much. Ganpati Bappa Mangalmurti.
Thank you. Morya Morya.
Thank you.